चांगले सगळे असं.
चला कुरड्या कुरड्या कुरड्या, उन्हाळ्याच्या कुरड्या खाल्ल्याने शक्ती प्रदान होते शरीराला. आणि उन्हाळ्यामध्येच ह्या आयटम बनवावा लागतो.
कुठं चालले तुम्ही? थांबा ना.
ही बनवण्याची प्रोसेस सगळ्यांना माहीतच आहे. काय काय लागतं येईल बनवायला, कशी प्रोसेस याची म्हणजे?
म्हणजे पाच दिवस गहू भिजू घालायचे.
हां
पाच दिवस गहू भिजू घातले की मग दळायचे ते, त्याचं चौकी चीक तयार करायचा.
हां
एक रात्रभर ठेवायचा आणि मग सातव्या दिवशी टाकायचं. सातव्या दिवशी असा घोटून घ्यायचा.
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तीळ ॲड करायचे.
तीळ टाकायचे.
हे बघा कशा आल्या, सुंदर आल्या आहे का बघा. हे असं टाकायच्या बरं ते. हे आत्ता मी टाकतोय, अगोदरच्या आईनं टाकलेलं आहे, माझ्या भावाने टाकले, आता मी टाकतोय. जय गजानन श्री गजानन. टाकायच कामच नाही आता, कुठे आपणच करायचं स्वतः. आपल्याला आवडतात ना, आपण आपल्या आयटम करत. सगळ्यांनी मदत केली बर का, मजाक करतोय.
गेले पंढर, बायका गेले पंढरपूर.
लगन सराई चालू आहे, आपलं हे सीझन चालू आहे. कुरडई खाओ, तंदुरुस्त हो जाओ.
अरे भगवान.
जय गजानन श्री गजानन, जय गजानन श्री गजानन, जय गजानन श्री गजानन.
जमलं गड्या, जमलं आता, आता जमलं बा मस्त.
हम्म आईनं आत्ताशी मार्क दिले भाऊ मला रामकृष्ण हरी याबद्दल. पहिला पेपरमध्ये फेल झालो होतो मी. नकाशे आणि कसेच कसे आल्या होत्या कुरड्या, आता जमायला लागल्या. नाही. बरं चला, रामकृष्ण हरी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Shyam kakade maharaj यांचं चॅनल यूट्यूबला, फेसबुकला Shyam kakade maharaj, इन्स्टाला Shyam eight nine eight nine S. Ramkrishna Hari Mauli.